नमस्कार, Deeps kitchen marathi मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला अगदी घरातल्या साहित्यामध्ये झटपट होणारी भाजी करून दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. भाजी करण्यासाठी मी इथे एक लहान साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 3 टोमॅटोची पेस्ट तयार करून घेतली आहे. 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा माझा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली, ही कलरसाठी घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा लाल तिखट. भाजी करण्यासाठी आपल्याला तेल लागणार आहे. मी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये हे बेसन पीठ काढून घेते. आता त्यामध्ये मी पाव चमचा लाल तिखट घातले. त्यातच आपल्याला थोडं मीठ घालायचे, मीठ अगदी थोडं घालणार आहे मी. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मी भिजवून घेणार आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, तुम्ही हळदसुद्धा थोडी घालू शकता. घरामध्ये जर भाजी नसेल किंवा रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजी तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होते. मी पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही ठेवायचं, साधारण असं ठेवायचं. आणि एवढं पीठ भिजवायला मला अर्ध फुलपात्र पाणी लागलेलं आहे. मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे तेल घालते. तेल गरम झाले, त्यामध्ये मी जिरे घालते. त्यातच आपल्याला कांदा घालायचा आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर कढीपत्ता घातला तरीही चालेल. कांदा मी थोडा परतून घेणार आहे, आपल्याला जास्त लाल नाही करायचा, थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा मी 1 मिनिटभर परतून घेतला आहे. आता आपल्याला त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि ती सुद्धा मी 1 मिनिटभर परतून घेणार आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. आता आपल्याला ह्यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे. हळद, गरम मसाला पावडर, कांदा लसूण मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता आपण टोमॅटोची पेस्ट घालूया आणि टोमॅटोची पेस्ट सुद्धा मी व्यवस्थित परतून घेणार आहे. साधारण 3 ते 4 मिनिटं मी ही टोमॅटोची पेस्ट परतून घेणार आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि आपला हा मसाला तयार करून झाला आहे. छान तेल सुटलेलं आहे. आता मी त्यामध्ये पाणी घालते. मी 1 ग्लास पाणी घातलंय. गरज लागली तर अजून पाणी थोडं घालणार आहे. आपल्याला रसा किती पातळ किंवा घट्ट हवा आहे त्या अंदाजे आपण पाणी घालू शकतो. अजून थोडं पाणी घालते मी आणि चवीनुसार मीठ घालूयात. आता पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि भाजीला एक उकळी येऊन देणार आहे. रसा छान उकळलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये हे बेसन पीठ सोडायचे, म्हणजे भजी सोडायची. ही भाजी खूप छान होते. ज्यावेळेस आपण बेसन पीठ रशामध्ये सोडतो त्यावेळेस गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सगळ्या बेसन पिठाची भजी मी रशामध्ये सोडलेली आहे. आता 5 मिनिटं ही भाजी मी अशीच उकळून घेणार आहे, म्हणजे ह्या जी आपण भजी सोडलेली आहे ती भजी व्यवस्थित शिजतील. 5 मिनिटं मी भाजी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली होती. आता ही भजी शिजली आहेत का ते आपण पाहूया. एकदम व्यवस्थित शिजलेली आहे. जर आपण पीठ घट्ट मळलं तर भजी व्यवस्थित शिजत नाहीत, कच्ची राहतात. आता आपली भाजी तयार करून झालेली. वरतून थोडी कोथिंबीर घालते मी. अगदी 10 ते 12 मिनिटात ही भाजी तयार करून होते आणि खूप छान लागते. आपण चपाती, भाकरी, भात कशाबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. खूप छान झालेली आहे. भाजी तयार करून झालेली आहे. खूप छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.